चला तर आज आपण सगळ्यांनाच आवडेल असं मस्त असं बकरीच्या मुंडीचा रस्सा बनवणार आहोत. खूप टेस्टी रेसिपी आहे, बऱ्याच जणांना आवडते आणि बऱ्याच जणांना त्याच्या वासामुळे आवडत पण नाही, पण ती जास्त टेस्टी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी एक मुंडी घेतलेली आहे जी कट करून आणलेली आहे आणि स्वच्छ पण करून घेतलेली आहे. आणि हे आहे बकरीचा मेंदू जो की आपण सेपरेट ठेवणार आहोत, कारण हा आपण सेपरेट त्याचा भेजा फ्राय करणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी वेगळा काढून ठेवलेला आहे. नंतर आपली जी मुंडी आहे त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मी सगळ्यात पहिल्यांदा ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यामुळे काय होतं, बकरीचे केस वगैरे काही चिकटलेले असतील तर ते निघून जातात आणि मुंडी आणखीन जास्त टेस्टी व्हावी ह्यासाठी मी त्याच्यामध्ये अर्धा किलो मटण ॲड केलेलं आहे एक्स्ट्रा. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा हळद ॲड केलेली आहे. आता मी ते हाताने छान असं मिक्स करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकताय मी की माझ्या हाताने छान असं त्याला प्रत्येक पीसला आपलं हळद मीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्या मुंडीला छान तिखट मीठ लागलेलं आहे, तिखट मीठ नाही, गरम मसाला आणि मीठ लागलेलं आहे. आणि नंतर ते झाकण लावून मॅरिनेशनसाठी एक 15 मिनटासाठी ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण आपला मसाला बघूया. तर त्यासाठी 5 चमचे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, एक भाजलेला कांदा चिरून घेतलेला आहे, 1 चमचा जिरे पावडर, 5 चमचे तीळ आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्येच मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि ते हे बारीक पेस्ट करून घ्यायचे अशा प्रकारे. नंतर आता गॅसवरती एक कुकर घेतलेला आहे, तो कुकर ठेवलेला आहे आणि नंतर आता आपण कुकरमध्ये तेल ॲड करणार आहोत. आणि नंतर तेल गरम झालं की मग आपण आपली जी चिरलेला कांदा होता ना तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर अशा पद्धतीने कांदा मी टाकलेला आहे. तर आता आपल्याला तो छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर जे आपण मगाशी मॅरिनेशनसाठी मुंडी ठेवलेली होती ना ती त्याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायची आहे. कांदा छान ब्राऊन भाजलेला आहे, आता ती मुंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने सगळी मुंडी कुकरमध्ये ॲड केलेली आहे. तर मुंडी ॲड करून झाल्यानंतर मग आपण ती एक 5 ते 10 मिनटं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तर बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच जणांना मुंडीचा रस्सा आवडत नाही, कारण त्याचा एक वास येतो, एक प्रकारचा वास येतो. पण जर आपण तेलामध्ये अशा प्रकारे छान असं मुंडी भाजून घेतली ना, एक 10 मिनटं भाजायची की त्याच्यामुळं आपल्याला आपल्या मुंडीच्या रश्श्याचा वास येत नाही. तर नंतर मी काय केलं, एक खोलगट प्लेट घेतली, ती आपण कुकरवरती झाकायची, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. आता त्या पाण्याला छान बुडबुडे यायला स्टार्ट झालं की ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे पाणी का ठेवायचं वरती, तर खाली आपलं मुंडी किंवा मटण लागू नये ह्यासाठी. आणि नंतर ही प्रोसेस 2 ते 3 वेळा करायचे. परत एकदा प्लेटमध्ये मी पाणी ॲड केलं. पाण्याला छान बुडबुडे किंवा पाणी गरम झाल्यानंतर ते ॲड करायचं. म्हणजे तेवढ्याच पाण्यात आपल्याला आपली मुंडी पहिला छान अशी शिजून द्यायची आहे. आता मुंडी छान अशी बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर नंतर मग काय करायचं, त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ॲड करा. तर ते उतू जाऊ नये ह्यासाठी मी मोठा कुकर घेतलेला आहे. आणि नंतर गरम पाणी ॲड केलं. आता 7 ते 8 आपल्याला शिट्ट्या द्यायच्या आहेत, कारण काय होतं मुंडी म्हणजे लवकर शिजत नाही. सो आपण 7 ते 8 त्याला शिट्ट्या द्यायचे. कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला आणि रस्सा तयार झालेला आहे. नंतर तुम्हाला आणखीन पाणी हवं असेल तर तुम्ही आणखीन थोडं पाणी ॲड करू शकता. तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ॲड करा. आणि नंतर पाणी ॲड केल्यानंतर अजून एक 10 मिनटासाठी मी गॅसवरती ठेवलेलं. आणि नंतर इकडे मी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जो मगाशी बारीक करून घेतलेला होता तो मसाला एक पळी मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता आपल्याला तेलामध्ये तो छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला पण एक 10 मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या रस्स्याला आणखीन जास्त टेस्ट येते. म्हणजे मसाला भाजायला पुरेपूर तुम्ही टाईम द्या. आणि अशा पद्धतीने छान असा मसाला भाजला आहे, तेल छान सुटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घरचं यूज केलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण ते पहिल्यांदा छान असं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही नंतर काय करायचं, एक 2 मिनिट असं भाजून घेतलं ना कोरडंच की नंतर त्याच्यामध्ये जो आपण मगाशी मुंडीचं आळणी पाणी होतं ना ते 2 पळी त्याच्यामध्ये ॲड करायचं. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या रस्स्याला आणखीन जास्त टेस्ट येते आणि मुंडीच्या अशा आळणी पाण्यामध्ये मसाला छान शिजतो आणि काय होतं की त्या मसाल्याला पण छान चव यायला स्टार्ट होते. तर अशा पद्धतीने आणि तुम्ही आणि पाणी घाला किंवा न घाला, पण तुम्ही थोडंसंच पाणी घालून पहिला मसाला छान असा भाजून घ्यायचा. याच्यामुळे मसाला छान भाजला जातो. आणि नंतर मग तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. पण की महत्त्व इम्पॉर्टंट हेच की थोड्याशा पाण्यात आपल्याला मसाला छान भाजून घ्यायचा आहे स्टार्टिंगला. आणि नंतर त्याच्यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर ॲड केली. तर मला तर मसाल्यामध्येच कोथिंबीर भाजायला आवडते.
ह्याचा एक वेगळा छान फ्लेवर येतो जो की मला फार आवडतो. सो मी अशा पद्धतीने कोथिंबीर पण भाजून घेते मसाल्यामध्ये. आणि आता तुम्ही बघू शकताय मस्त तेल सुटायला स्टार्ट झालेलं आहे, मसाला छान भाजलेला आहे, वास छान सुटलेला आहे. नंतर जी आपली मुंडी होती ना, फक्त मुंडी ती आपण त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर मुंडी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही सगळी मुंडी आपण त्या पातेल्यामध्ये ॲड करायची आहे. आणि नंतर आपल्याला ते आळणी पाणी न घालता सगळ्यात पहिल्यांदा मुंडी त्या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायची आहे आणि एक 5 मिनिट छान असं मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे, शिजून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय की किती छान असं आपलं मुंडी झालेली दिसते. आणि नंतर त्याच्यामध्ये जे आपलं आळणी पाणी होतं ना, तर ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने छान मिक्स करायचं आहे आणि मंद गॅसवर ठेवायची आहे आपली मुंडी. तर अशा पद्धतीने छान उकळी आलेली आपल्या मुंडीला आणि छान कलर पण आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान कट आलेला आहे. पण म्हणजे इथे मी कट बाजूला सारून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आणखीन जास्त कट घेऊ शकताय. आमच्या घरी तर कट आवडत नाही, सो मी अशा पद्धतीने घेतलेलं आहे वाढून. तर खरंच खूप छान टेस्टी होते. बाळंतणीला तर खूपच छान आहे ही. असं म्हणजे पूर्वीच्या बायका बोलतात की बाबा मुंडीचा रस्सा खाल्ला की बाळ मान धरतं. सो बाळंतणीला आवर्जून द्यावी अशी ही रेसिपी आहे आणि खरंच खूप टेस्टी होते ही अशा पद्धतीने बनवले तर. आणि मस्तपैकी भाकरी तर मी चुलीवर केलेली आहे आणि मस्तपैकी चुलीवरच्या भाकरीवर बरोबर मस्तपैकी खाऊन घ्यायचे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा.